तर विंटेज car museum आहे udaipur मध्ये आणि तो बघण्यासाठी तिकीट काढलं आपण चारशे रुपयाचा आणि चिल्ड्रनसाठी अडीचशे रुपये आहे. सिटीमध्येच आहे. त्या कार बघूया आपण. ये गाड़ी अभी सब रनिंग कंडीशन में है, अभी तक इनका मेंटेनेंस होता है अभी तक.
Nineteen fifty six.
Austin
खरोखर ऑस्टिन आहे.
Austin आहे.
हम्म.
This is Austin.
Engine बाहेर कुठे आहे?
तर मित्रांनो, या सगळ्या कार ज्या आता आपण पाहिल्या आहेत त्या स्टार्ट कार आहेत, म्हणजे चालू आहेत कार आणि त्यांचे इंजिन अजून वर्किंग आहे.
चालतात.
अ, महिन्यातून एकदा त्यांचा एक राऊंड होतो इथे सर्कलमध्ये आणि अजून सर्व्हिस वेल मेंटेन ठेवली यांनी.
सगळ्या जर्मनीचेच आहेत.
हां, या गाडीला चौतीस वर्ष झाले कंप्लीट, कारण की एटी नाईनची आहे.
हॉर्स पॉवर किती आहे?
जेवढी मला वर्ष झाली तेवढी या गाडीला वर्ष झाली. एकोणीसशे तीस.
तुला ही आवडते सगळ्यात.
नाही रे, नाही एवढं.
रॉल्स रॉयस.
जुने आहे पण रॉल्स रॉयस आहे. आणि जरा हॉर्स पॉवर ही मेवाड फॅमिलीची आहे कोणती. पप्पा, पाच मीटरच्या गाड्या एवढे लांब तर कशाला असतात? एवढ्या लांब आहे, पाच मीटर. थोडी जुनी आहे.
चौतीस अशा गाड्या आहे बनवल्या. Cadillac convertible U S A. Ford nineteen thirty, horse power twenty four, petrol. आपल्याकडे पण एक फोर्ड आहे, तिला पण म्युझियममध्ये ठेवू आपण.
ही तर मला आहटमधली वाटते. ही कुठली कंपनी आहे? Buick Super Fight nineteen forty six.
मला माहिती आहे ना कसं करायचं.
ही मर्सडीज बेंज आहे, जर्मनीमधनं आलेली आहे.
बेन्झ.
सतराशे एकाहत्तरला रजिस्टर झाली. Horse power fifty five.
आत्ताची मर्सिडीज मला काय ती
Chevrolet कंपनीचा ट्रक आहे हा. जीप आहे. कोणाची आहे? फोर्ड कंपनीची आहे. Nineteen forty two. Left hand side, left hand side. Vauxhall nineteen United Kingdom.
Vauxhall या काय
ह्या या टायटॅनिकमध्ये होत्या, टायटॅनिकमध्ये होत्या.
तो जॅक बसला ती गाडी ना
ओपल कॅरेट कुठली आहे ही?
ती
कधीचा मॉडेल आहे? Nineteen thirty seven. One zero one nineteen United Kingdom.
M G Morris garage.
बाकी या सगळ्या टांगा आहेत, सोलरवर चालणाऱ्या टांगे आहेत हे. ही बाईक आहे,
हे काढलं का नाही अजून बाहेर?
या पण सोलरवर चालणारे आहेत.
पप्पा, मी बाहेर चालत ना आपल्या.
गाड्या यायच्या अगोदर पहिले हेच वापरायचे लोक. हा पण सर्व्हिस द्यायचा. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.